गुन्हेगारी विश्वातील वाढती तल्लख तलखता पोलिसांसमोर नवं आव्हान उभं करते. काही क्राईम स्टोरी अंगावर काटा आणणाऱ्या असतात. अशातच जबलपूरमधील डबल मर्डर केसमुळं पोलिसांची दैना उडाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या जन्मदात्या पित्याला आणि लाडक्या भावाला संपवून एका सोळा वर्षाच्या मुलीनं बॉय बॉयफ्रेंडसोबत पळ काढला होता. गेल्या दोन दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावर असले तरी शातीर बॉयफ्रेंडनं पोलिसांना नेहमी चकवा दिलाय. अशातच आता जबलपूर डबल मर्डर केसचे धागेदोरे पुण्यात सापडले असून पोलिसांनी आपल्या हालचाली वाढल्याचं समोर येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणीचं अखेरचं लोकेशन पुण्यात सापडलं. आरोपी तरुणी बॉयफ्रेंडसोबत पुण्यातून एका रेस्टॉरंटमध्ये दिसून आली. अशातच आता पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी टीम विविध ठिकाणी रवाना केली आहे. रेल्वेत कार्यालयीन अधीक्षक म्हणून कार्यरत असलेले बावन्न वर्षाचे राजकुमार विश्वकर्मा आपल्या दोन मुलींसोबत राहत होते. सोळा वर्षाची मुलगी आणि आठ वर्षाच्या मुलासोबत राजकुमार कुटुंब सांभाळत होते. मागील वर्षी पत्नीचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्यानंतर मुलांना धक्का बसला होता. त्यामुळे राजकुमार मुलांकडे लक्ष देऊ लागले. जवळच राहणारा मुकुल सिंह हा आरोपी तरुणीला आवडत होता. त्यामुळे त्यांचे प्रेमसंबंध जुळले आणि तरुणी बापलेकाची हत्या करून बॉयफ्रेंडसोबत पसार झाली. मात्र तरुणीनं हत्या का केली असा सवाल विचारला जातोय. राजकुमार विश्वकर्मा घरातील काम देखील करत होते. दररोज स्वयंपाक आणि नाश्ता करून कामावर जायचं हा त्यांचा नित्यक्रम होता. दोन दिवसांपूर्वी सकाळी तरुणी आणि तिचा बॉयफ्रेंडनं प्लॅन आखला. मुकुल तरुणीच्या घराबाहेर सकाळी सहा वाजल्यापासून पहारा देत उभा होता, अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. प्लॅन ठरण्याप्रमाणे अंमलात आणण्यासाठी मुकुल आणि त्याच्या आरोपीने आरोपी तरुणीनं सकाळी सात वाजता दरवाजे उघडले आणि इथून सगळा इथून सुरू झालं रक्तरंजित हत्याकांड. सकाळी सात वाजता वडील राजकुमार मुलांना नाश्ता तयार करत होते. मुलांना डबा देखील तयार करण्यास सुरुवात केली तेव्हा बॉयफ्रेंडने घरात शिरून शिरकाव केला आणि वजनदार वस्तूनं तरुणीच्या वडिलांच्या डोक्यात वार केला. त्यानंतर पॉलिथिनमध्ये गुंडाळून राजकुमार यांना किचनमध्येच ठेवण्यात आलं. तर शेजारी राहणाऱ्या आणि वॉचमॅननं सांगितलं की आठ वाजल्याच्या सुमारास मुलीचा ओरडण्याचा आवाज आला होता. दोघंही आवाजाच्या दिशेने धावले, मात्र घरातून कोणताही रिस्पॉन्स न आल्यानं त्यांनी आपली वाट धरली. भावाला मारताना पाहून आरोपी मुलगी ओरडली असेल असं पोलिसांचं म्हणणं आहे. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता दूधवाला आला तेव्हा नेहमीप्रमाणे मुलीनं दूध घेतलं आणि दरवाजा बंद करून घेतला. त्यानंतर त्यांनी वडिलांचा मृतदेह स्वयंपाकघरात तर भावाचा मृतदेह फ्रीजमध्ये लपवून ठेवला. त्यानंतर दोन्ही आरोपींनी लगेच पळून जाण्याचा निर्णय घेतला नाही. हत्या केल्यानंतर दोघंही चार तास मृतदेहासमोर बसून होते. त्यांनी त्याच ठिकाणी बसून नाश्ता देखील केला. अकराच्या सुमारास बॉयफ्रेंड मुकुल आपल्या गा आपली गाडी घेऊन बाहेर पडला तेव्हा त्याच्याकडे काळी बॅग होती. तर तरुणी दहा मिनिटांनंतर घराबाहेर आली. तरुणीच्या हातात फक्त मोबाईल फोन होता. त्यानंतर त्यांनी थेट रेल्वे स्टेशन गाठलं आणि पळ काढला. पोलिसांना चकवा देण्यासाठी रील स्टार मुकुलनं आपल्या फोनचा नायनाट केला, पण मुलीच्या ए टी एम कार्डवरून पोलिसांनी धागेदोरे शोधले.
एस पी आदित्य प्रताप सिंह यांनी सांगितलं की राजकुमारचा भाऊ बाबू विश्वकर्मा यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. दोघंही उत्तर प्रदेशात गेल्याचा संशय पोलिसांना होता. त्यामुळे पोलिसांनी आग्रा, अयोध्या, मथुरा आणि बनारस पोलिसांशी संपर्क साधला होता. मात्र आता तरुणीचं लोकेशन पुण्यात लोकेट झाल्यानं पोलिसांनी पोलीस ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्यात. आरोपी मुकुल सिंगला जिममध्ये जाण्यात जास्त रस होता. अभ्यासात हुशार नसला तरी त्यानं वयाच्या सतराव्या वर्षी जिममध्ये जाण्यास सुरुवात केली होती. परिसरात हवा करण्यासाठी मुकुल सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होता आणि त्याला मॉडेलिंगचीही आवड होती, अशी माहिती देखील पोलिसांकडून समोर आली आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.